सायकली वाटप चालू आहे. राजाराम सावता फुले यांनी सायकली दिलेली आहेत मुलांसाठी. राजाराम सावता फुले, राजेश इंटरी राजेश वसई विरार ही कंपनीचे मालक आहेत. खवासपूर गाव.
राजेश एंटरप्राइजचे मालक राजेंद्र फुले हा खवासपूर हायस्कूलचा माजी विद्यार्थी आहे आणि विद्यार्थ्यांना पाठीमागं वळून जर पाहिलं तर काय घडतं त्याचं प्रात्यक्षिक आपल्या सर्व गावासमोर आहे. गावकऱ्यांना माझी विनंती आहे, आपण कार्यक्रम पाहतो आणि निघून जातो, तुम्ही काही नाही दिलं तरी चालेल, पण या शैक्षणिक संस्थाबद्दल जी उदासीनता आहे ती उदासीनता तुमच्या मनातून झटकली पाहिजे. आणि गावच्या अंगणवाडीपासून हायस्कूलपर्यंतची जी विद्यार्थी आहेत, जी मुलं आहेत, ती आपल्या गावातच असली पाहिजेत आणि गावातूनच दहावी पास होऊन गेली पाहिजेत. बऱ्याच जणांना वाटतं की आपण बाहेरगावी मुलं पाठवतो, जरा कोट नेट पायजमा बूट पॅन्ट आणि थोडं इंग्लिश मधलं हायफाय बोलल्यासारखं आपल्याला वाटतं, पण माझी गावकऱ्यांना कळकळीची नम्र विनंती आहे, हे बाहेरच्या संस्थातलं इंग्लिश मीडियमचं जे शिक्षण आहे ते मारक आहे, मारक ठरलेलं आहे, त्याची उदाहरणं या गावात आहेत. तेव्हा आपण थोडं स्वतःच्या मनाशी विचार करून निर्णय घ्यावा. इथून पुढे तरी बाहेरगावी ज्या गाड्या भरभरून जात आहेत आणि पालक अशा लोकांना उत्स्फूर्तपणे प्रोत्साहन देत आहेत, त्यांनाही विनंती आहे थोडं विचार करा. शासनाची पॉलिसी तुमच्या लक्षात आली नसेल तर थोड्या जाणकार अभ्यासू व्यक्तीकडून जाणून घ्या वास्तव काय आहे. शैक्षणिक संस्था ज्या शासकीय आहेत त्या बंद पडत चाललेल्या आहेत, खाजगी संस्था फोफावत आहेत. आज थोड्याफार ज्या शासकीय संस्था आहेत त्या चालू राहिलेल्या आहेत, पण त्या बंद पडल्या तर या खाजगी संस्थांचा व्यापार सुरू होणार आहे, ऑलरेडी झालेला आहे. तुम्ही बसेसची फी पाहता, वाहतुकी सहित तुमच्या बूट पॅन्ट सहित कोट सहित नेट सहित टॉय सहित तुमच्याकडून पैसे वसूल केले जातात. ज्या वेळेला या आपल्या शासकीय शाखा बंद पडतील त्यावेळेला तुमचे फीचे आकडे विद्यार्थ्यांचे दहा, पंधरा, वीस, पंचवीस हजाराच्या पटीत असतील. हे गावकऱ्यांना नम्र विनंती करून मी कळकळीचं आवाहन करून पुन्हा आवाहन करतो, गावातली मुलं गावातल्या अंगणवाडीतच गेली पाहिजेत, प्राथमिक शाळेत गेली पाहिजेत, हायस्कूलमध्ये गेली पाहिजेत. बाहेर जाऊ देऊ नका, बाहेरच्या भूल भुलैयाला बोलू नका. हे वास्तव आहे, समजून घ्याल. सुज्ञ आहात, जाणकार आहात, समजूतदार आहात, फक्त अविचारी बनू नका. शाळेचं शैक्षणिक विद्यार्थ्यांचं नुकसान न होता आपल्या गावचा विकासाच्या दृष्टीने विचार करावा. दोन मिनिटं घेतलं, क्षमस्व. सर्वांचा आभार.